पुण्यातील एसपी कॉलेजच्या आवारात रविवारी रामरक्षा देशासाठी एक सकाळ रामासाठी सामूहिक रक्षा व रामनाम जप सोहळा झाला. या कार्यक्रमात ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर यांचं भाषण झालं. त्यांनी या कार्यक्रमात कोणालाच माहीत नसलेली एक गोष्ट सांगितली. राहुल सोलापूरकर यांनी काय गोष्ट सांगितली ते आता तुम्हीच ऐका.
2019ला जेव्हा हा निर्णय झाला त्यानंतर लागलीच राम मंदिराचं बांधकाम सुरू करायचा असा निर्णय राम मंदिर न्यासाने घेतला. पण त्यासाठी तिथं असलेली रामलल्लाची मूर्ती अस्थायी मंदिरामध्ये नेणं आवश्यक होतं आणि त्यासाठी एक मुहूर्त शोधला गेला. आपल्यापैकी कोणालाही माहीत नसेल अशी गोष्ट मुद्दाम सांगतोय. मुहूर्त शोधला आणि दुर्दैवाने संपूर्ण जगाला कोरोनाने गाठलं, जग बंद पडलं. साहजिकच भारतामध्ये या रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी भारतालाही बंद होणं भाग होतं. आपल्याला आठवत असेल, एक दिवसाचा पहिला प्रातिनिधिक बंद 23 मार्च 2020 ला पंतप्रधानांनी आवाहन केलं आणि सांगितलं आपल्याला की बंद ठेवा. आणि लगेचच संध्याकाळी सांगितलं की उद्यापासून कायमचा बंद होतोय भारत, किमान पुढचे 3 महिने तरी. आणि आठवत असेल तर 25 मार्च 2020 हा हिंदूंचा सगळ्यात मोठा सण होता, गुढीपाडवा. आणि पंतप्रधानांनी असं आवाहन केलं की या कोरोनाच्या विरोधात संपूर्ण भारत एक होतोय हे दिसावं म्हणून उद्या सकाळी 8:30 ते 9:30 एक तास घरातल्या देवघरात एक उत्तम दिवा लावा आणि आपली खिडकी असेल, गॅलरी असेल, गच्ची असेल, आपल्या घरासमोरचं अंगण असेल, जिथे कुठे असेल तिथे येऊन शक्य असेल त्यांनी घंटा, झांजा, थाळ्या जे शक्य असेल ते वाजवा. ज्यांचा अगदी देवधर्मावरती विश्वास नाही अशा सुद्धा लोकांनी थाळ्या वाजवलेल्या आपण पाहिल्या. पण आपल्यापैकी कोणालाही माहीत नसलेली गोष्ट आता सांगतो. अस्थायी मंदिरात रामलल्ला नेण्याचा मुहूर्त तो होता दुर्दैवाने त्यावेळेला, कारण कोरोना काळ होता. आणि मग करायचं काय? योगी आदित्यनाथांनी पंतप्रधानांना विचारलं की रामलल्ला असा सुखासुखा कसा जाणार? प्रचंड मोठी अयोध्यावासियांसह त्याची मिरवणूक गेली पाहिजे अस्थायी मंदिरापर्यंत, पण आता गर्दी करायला परवानगी नाही, तुम्ही सगळाच भारत बंद केला, आम्ही करायचं काय? आणि पंतप्रधान म्हणले काळजी करू नका, मी बघतो काय करायचं. आणि सकाळी 8:30ला फक्त 3 सिक्युरिटी गार्ड, 5 महंत ज्यांना पूजेचे अधिकार येत असे, यांना बरोबर घेऊन योगी आदित्यनाथांनी स्वतःच्या डोक्यावर पाटावर रामलल्लाची मूर्ती घेतली आणि 1.3 किलोमीटर असं चालत अस्थायी मंदिरामध्ये ठेवली. आणि त्यावेळेला संपूर्ण भारत थाळ्या, झांजा, घंटा वाजवत होता.
आणि मग पंतप्रधानांनी फक्त चंपतरायांना आणि योगी आदित्यनाथांना फोन करून विचारलं, एवढा मोठा जयघोष अयोध्येत झाला असता का? अख्खा भारत रामलल्लासाठी वाजवत होता, याच्यापेक्षा अजून वेगळं काय असावं? आणि त्यानंतर सुरू झालेलं मंदिर निर्माण या 22 जानेवारीला ते स्वप्न पूर्ण होतंय.